जसं मला हवेची शुद्धी आवश्यक आहे, पाण्याची शुद्धी आवश्यक आहे, अन्नाची शुद्धी आवश्यक आहे, तशीच मला भावशुद्धी आवश्यक आहे. आणि ती भावशुद्धी माझ भावशुद्धीचा माझा पहिला उपाय म्हणजे मी परमेश्वराशी वागताना माझा भाव शुद्ध असेल ह्याची काळजी घेणं. मंत्र चुकीचा म्हटलं तर राजानो काही बिघडणार नाही. आम्हाला वाल्मिकीचं एवढं मोठं उदाहरण आहे. राम राम त्याला म्हणता येत नव्हतं, त्याला मरा मरा म्हणता येत होतं, पण त्याला यम प्रसन्न झाला नाही, त्याला रामच प्रसन्न झाला. म्हणजे इथे महत्वाचं काय आहे तर भाव महत्वाचा. पण तुम्ही मनापासून प्रयत्न करा. आम्ही मनापासून केलं पाहिजे. आणि आज केलं, उद्या केलं, परवा केलं आणि हळूहळू सोडून दिलं. आम्हाला पाहिजे तर सोपं सोपं करत गेलो. पहिल्या दिवशी आम्ही होतो एकशे आठ मण्यांची माळ करेन, मग दुसऱ्या दिवशी एकशे आठ जर रडत पडत होतात, तिसऱ्या दिवशी कसं, चौथ्या दिवशी म्हणत नाही एकशे आठच्या ऐवजी आपण करूया चोपन्न करूया. मग पंधरा दिवसांनी होतं आणि आज जरा घाई आहे, आज सत्तावीस वेळा करूया. त्याच्यानंतरच्या महिन्यात बायकोला, ए तू माझ्याऐवजी आजचं कर ग. हा काय प्रकार आहे? ही अशुद्धी आहे राजा. ही अशुद्धी अंतःकरणात इथे येऊ देऊ नका. किंवा जो सगळ्यात पवित्र आहे, जो आम्हाला पवित्र द्यायला द्यायला बसलाय, म्हणजे शुद्धी द्यायला बसलाय, म्हणजे आम्हाला समर्थ करायला बसलाय, त्याच्याशी तरी असला खेळ खेळू नका. मला साधी गोष्ट सांगा, तुमची मुलगी आहे, सासरी जायला निघालेली आहे आणि त्या मुलीला सासरच्याने काही मागितलेलं नाही आहे. मुलगी मला तुम्हाला प्रेमाने एक हार भेटीला द्यायचा, तर तिकडे आई वडील खोटेपणा करतील का? आता ही चालली दुसऱ्याकडे, आपल्यासाठी खरा सोन्याचा ठेवूया, मुलीला पितळेचा हार देऊया. पण आई म्हणेल काय, माझ्या गळ्यातला हार काढून तिच्या गळ्यात घाला. बरोबर? हे आमच्या मुलीबद्दलचा भाव आम्हाला कळतो. मुलगा शाळेत जायला निघाला, हे डबा घेतलास ना रे, खिशात पैसे आहेत ना, शाळेमध्ये नीट जपून खा, कुठे बाहेर बिहेरचं खाऊ नकोस, सांगतोस ना. स्वतःला भूक लागली की पाय हॉटेलकडे बरोबर वळतातच ना, चांगलं हॉटेल कुठेही दिसतंच ना. स्वतःच्या आवडीचे पदार्थ कसे लक्षात राहतात? राहतात. मग परमेश्वराचं काय नाही आवडीचं लक्षात राहत. मुलीला दागिना करायचं लक्षात राहतं, तो पितळेचा करणार नाही, तो आम्ही सोन्याचाच करू. वेळ पडली तर स्वतःच्या गळ्यातलं बोलून तिच्या गळ्यात घालू. मुलासाठी डबा करण्यासाठी चारला रात्री झोपलो तरी सहाला उठू. मुलाची परीक्षा आहे, सगळी कामं बाजूला टाकून डबा घेऊन त्याच्या परी एक्झाम सेंटरवर आम्ही जाऊ. का करतो? म्हणजे आम्हाचा अर्थ आम्हाला ही गोष्ट पण माहिती आहे, आम्हाला हे करता येतं. काळजी कशी घ्यायची आणि प्रेम कसं करायचं हे आम्ही शिकलेलो असतो. मग तेच आम्हाला परमेश्वर का करता येत नाही? जसं इथे तसंच तिथे, हे पण मला नीट कळलं पाहिजे. आणि हाच जो जो मार्ग आहे, प्रथम मार्ग, ह्या पहिल्या रस्त्याने परमेश्वर मला पावित्र्य देतो. तिकडे मला फक्त काय करायचं असतं, मी आणि परमेश्वर ह्या संबंधामध्ये पावित्र्य उत्पन्न करायचं असतं.